राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नुकताच आता वळवाचा पाऊस येऊन गेला आहे आणि ह्या वळवाच्या पावसामध्ये ना जाम उतरणीचा मासा भेटत आहेत. मग खाली बोतडा काही जोड्या मांडलेल्या आहेत. तर आता रामदास आहे सोबत, आम्ही चालू आहे खाली. बरं पाहू आता किती मासं भेटतात. आणि ह्या उतरणीच्या टायमाला ना मित्रांनो मुरे मासं भेटतात, एकदम बाहेर लागत होते. तर चला आता आपण चालू आहे खाली. आणि मित्रांनो तर पहा रामदासला जाम मजा वाटते मासं पकडाय. मग तोही चालाय आता. शाळा सुटली होती ना, पाच वाजून गेलात ना, मग त्याच्यामुळं मग आता रामदासही चालाय पुढं, आम्ही चालू आहे आता मासं पकडायचं तिकडं जुऱ्याला. तर आता रामदास निघालाय खाली तो पहा. आणि मित्रांनो आता जाता जाता आपण एक वस्तीपाशी थांबलो होतो. आता ह्या आमच्या रानातल्या वस्ती आहे ती कौलारू गारा. आणि ह्या टायमाला ना आमच्या झापांच्या पुढून आहे ना एकदम मस्तपैकी असा काही माळवण करतात आमचे लोक. हे पहा ही कुपाटी, आता याला कुपाटी म्हणतात मित्रांनो. रामदास इकडे उभा राहिला आहे. काय रामाच्या तर मित्रांनो कारली दोडकं ह्या असं पहा जाम फुला लागल्यात कारली त्या पहा. आणि काही दोडकं ती ते पार इकडं घरावर चढलं ते पहा मित्रांनो. आणि जाता जाता एक वस्तीवर थांबले म्हणून हा एक एक निसर्गरम्य वातावरण मी आपल्यासाठी दाखवतो मित्रांनो. आणि काही दोडकं बिडकं भरपूर लागलं हे पहा याडांनी, कळ्या लागल्या हे पहा दोडक्यांच्या भरपूर अशा ह्या पहा. ह्या आमच्या गावरान भागामध्ये ह्या प्रत्येक वस्तू असा माळवण राहतेच काही ना काही. आणि पाऊस पका आला होता मित्रांनो, ह्या पहा भांडी पार भरून गेली त्याला, डबका साचले त्या पहा. चल रामदा जायचं का आता? तर चला आता आम्ही निघालोय तिकडं एक वस्तीवर थांबलो होतो मित्रांनो इथं. मित्रांनो आता आपण एकदम जुरेच्या जवळ आलोय आणि रामदास गेलाय पुढे निघून, मी पाठीमागच आहे कारण रामदासला जाम आनंद होतोय, मग तो गेलाय माया पुढे निघून. आणि आता आपण ह्या जंगलापाशी पोहोचलोय. आणि मित्रांनो आज आहे ना पाऊस मोकार वळवाचा पाऊस आला होता जबरदस्त, मग त्याच्यामुळे ना भरपूर मासं पडत होतं. पण पाहू कोणा नेलं का काय झालं बरं, किती मासं पडलं ना ते आपल्याला पैसे. चला आता आपण फार जवळ आलो मित्रांनो. मित्रांनो पहा समोर असा झुरा पडताना दिसतोय. आता ते झुरं बंद होऊन गेलं, पण आता मगाशी जबरदस्त वळवाचा पाऊस आला होता ना, त्याच्यामुळं ते झुरं पुन्हा चालू झालं. थोडा गडूळ पाणी दिसत आहे. आणि ह्या वावरामध्ये पाणी साचलं आहे भरपूर, पण भाता जमून गेलं त्याच्यामुळे ते काय समजत नाही आपल्याला. चला आता रामदास त्या गेलात पुढं, इकडं जवळच आलो आहे आपण. आणि त्या धरण दिसतंय त्या पहा, मी लय वेळेस दाखवले आपल्याला. त्या पाहत असताना झुरा एकदम दणादण चालू झाला आहे. या खालच्या सुद्धा वावरात पाणी साचलं आहे, कारण पाऊस भरपूर असा मोठा वळवाचा पाऊस आला होता. आणि ह्या रस्त्यानंच आपल्याला जायला लागणार आहे खाली. ह्या पाहत असताना एकदम गढूळ पाणी आहे. नवीन जुऱ्या ह्या पाण्यामध्ये मिक्स झाल्या, त्याच्यामुळं गढूळ पाणी आहे. आणि तो पा रामदास तिथं बोताड मांडलाय आपण, तिथं तिथं गेलाय जवळ त्या पा.
तिकडं बोताड मांडलाय. आता आपण काढून पाहणार किती मासं पडत आहेत का नाही त्या. हे उतरणीचं मासे आहेत मित्रांनो, एकदम भारी मासं लागतात मुरे मासं उतरणीचं. हे पहा एकदम असं गडूळ पाणी आहे. मागच्या वेळेस सुद्धा मी दाखवली होती, हीच जागा आहे आपली कायमची जागा आहे मित्रांनो, ही बोताड मांडायची आपली. हो आता बरीच माणसं आहेत तिकडं, तिकडं पण जोडी मांडले, तिकडं पण माणसं आहेत भरपूर. दोन्ही जोड एकदम एक जीव झालं. पहा इकडं मस्त पाणी पडत आहे.
आणि इकडे एक दोन माणसं आल्यात बा मासेली, कारण वळवाचा पाऊस आला होता. मग प्रत्येकाला माहिती आहे वळवाच्या पावसात हे मासं उतरतात. मग काही ना काही बोताड म्हणा नेट म्हणा मांडून ठेवत्यात जुरीला अशी. आणि आमचा बोताड इथे आहे. आणि रामदास आता आपल्या बोताडजवळ गेला आहे. आपा बांबूंचा साठी हा त्या जुरीत मांडला इथं, आणि त्याच्यावरून असा पाणी उडून त्या डब्यात पाडायचा खाली, आणि मग वरून वाहत मासे येऊन आणि त्या डब्यात पडत होती. तिथं पहा रामदास त्या डब्यात हात घालून पाहतोय किती मासं पडलं. त्याला म्हणजे मोठी उत्सुकता लागेल राहते, मजा वाटत आहे त्याला. आणि मित्रांनो असा वळवाचा पाऊस आला ना तर भरपूरच मासं उतरत होती. आणि त्या खालच्या साईडला त्या जुरीला एक नेट मांडली होती पा, अशी निळ्या कलर हिरव्या कलरची दिसते मित्रांनो. हो आता किशी किती मासं पडत होते.
तर दोस्तांनो आता हे पहा आपण बोताड मांडा इथं. मग ह्या बोताडामध्ये ना आता मासं पडायला सुरुवात झाली. बरं पाहू मासं पडत होते नाही. आता हात मारणार आहे मित्रांनो, वरून येणार मासं बरोबर समजत होते. ज्या टायमाला मग जास्त पाऊस होता ना त्या टायमाला भरपूर मासे पडत होतं. आता मासे ते थोडं कमी पडलं मित्रांनो. हे पहा उगाच एक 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 पडत आहे. तर जो आता आपला कालवण होता का नाही, आणि त्या साईडला एक झोळी मांडलेली आहे, तर तिच्यात किती पडलं ते काही सांगता येणार नाही. ती झोळी नंतर काढून पाहायला लागला आपल्याला. तर चला ह्या अशी आयडिया राहते गावाकडे गोताडा उतरणीचा मासा राहतो मित्रांनो. तर दोस्तांनो आता आपण थोडा वेळ वाट पाहणार आहे. बरं पाहू किती मासं पडत होतं, आपला कालवण होतंय का नाही. झुरे इकडे पहा, त्या झुरे आहेत ना एकदम अशा दानातून खाल्या ते. आणि थोडा वेळ आपण आता एक तास ते दीड तास आपण बसणार आहे तिथं. आणि मग इकडं आपला बोता मांडायचा, ते मासं किती पडतात त्याचा आपण इंतजार करतो. आणि समोर पण मित्रांनो वातावरण एकदम खतरनाक वातावरण आहे समोर, म्हणजे एकदम असा आता दिवस पुढे आलाय, जवळजवळ पाच ते सहा वाजले ते, पण आपण उद्याला जाणार आहे घरी निघून. तर चला रामदास आहे सोबत आज. मित्रांनो हा जो नजारा दिसतोय ना आपल्याला, हा संध्याकाळचा नजारा आहे.
आणि या संध्याकाळच्या वातावरणामध्ये आपण माशेला आलोय. आणि वळवाचा जो पाऊस झाला होता ना तो दुपारी झाला होता. मग दुपारी आपल्याला वेळ नव्हती यायला, आपल्याकडे शेळ्या बिळ्या होत्या ना, त्याच्यामुळं दुपारी आपल्याला वेळ नव्हती यायला. आणि मित्रांनो एक गंमत म्हणून दाखवतो पहा, तिकडे किती सुगरणीची कोटी आहे. आपण त्या कोटी कशा आहेत ना त्या पण मी जवळ जाऊन दाखवतो पाहतोय ना. पारा आटून गेला होता, फक्त मांडी एवढा पाणी होता. पण आता पहा पा पाणी केवढं झालं आहे, कारण दुपारी पावसाच भरपूर आला होता. थोडा आता तरी कमी पडलाय, कारण पाऊस आता उघडलाय ना. या वळवाचा असंच राहत आहे, आला का मग एकखटी येतोय पका आणि आटून जातोय. आणि आता आपण चालू आहे त्या सुगरण पक्षाची घरटी पाहायला जवळ एकदम. बरीच लय घरटी आहेत, कारण आमच्या काही मित्रांनी आमच्या हिरोच्या रूपानंच त्या दिसत्या ती, कारण गावाकडे ह्या भरपूर राहत्या ती. चला आपण आता तिकडे चालू आहे, कारण आता जोपर्यंत आपल्याला मासं पडत आहेत ना तोपर्यंत आपल्याला काहीतरी था थांबायचे ना, थोडासा टाइमपास महत्त्वाचं आहे ना. दोस्तानो ह्या भात आहेत ना एकदम अशी कमरा एवढी झाल्या ती, आणि ह्या कमरा एवढल्या भातांमधून आपण कडा कडाना असा तिकडे चालू आहे सुगरण पक्षाची घरटी पाहायला. हे पहा जाम कमरा एवढली भात आहेत मित्रांनो समोर पहा. आणि ह्या वळवाच्या पावसाने ना ह्या भाता आणखीनच भारी होती. आणि दोस्तानो ह्या पहा सुगरण या पक्षाची घरटी काय अशी लांब सोंडकी दिसतात त्याला, त्या मादी पक्षाच्या आहेत. आणि काय अशी लांब सोंडकी दिसते नाही ती त्या नर पक्षाच्या आहेत. तिथं फक्त मध्ये जागा राहते बसाय. आणि ह्या ज्या लांब सोंडकी दिसतात ना त्याच्यामध्ये अंडी घालायला पिलांसाठी जागा राहते. आणि तो पक्षीसुद्धा तिथं फिरतोय तो पहा. कारण आता संध्याकाळची वेळ आहे, आता पक्षी मुक्कामाला आलाय. आणि मी या झाडाखाली आलो ना एकदम घरट्यांजवळ, तेव्हा त्याला वाटलं असेल का कोणतरी आलाय आपली घरटी उद्ध्वस्त कराय का काय. पण मित्रांनो आपण काय घरटी उद्ध्वस्त करायला नाही आलो. चला त्याचा पण या जायचा टाईम आहे, आपण त्या पक्षाला कुठलाही डिस्टर्ब होऊ नये म्हणून पुन्हा एकदा मागं फिरू. पण चला आपल्या मित्रांसाठी या दाखवायची होती या घरटी सुगरण पक्षाची गावरान भागात मोठ्या प्रमाणात आढळतात आणि ह्याच टायमाला राहतात ती. तर चला आता त्या पक्षाला डिस्टर्ब नाही करायचं, आपण जाऊ आपण रिटर्न मागं. आणि वातावरण कायसा निखारलंय आता. हे पहा पुन्हा पाऊस आहे ना त्याच टायमाला येईल, आज ज्या टायमाला आला होता ना त्याच टायमाला येईल. आणि मित्रांनो रामदासला जाम पाण्यात खेळायची म्हणजे आले ती पहा पाणी उपसतोय. है पाणी नको उपसू, फळ गार लागल, फळ साईडला आजारी पडशील. त्या पोराला ज्या मजा येते मित्रांनो. हे पहा इकल्या साईडने एक जुरा येतो आणि इकल्या साईडने तिथं जाम मोठा जुरा होतोय तो पहा. फळे मासं पळून जातील रामा. तर रामदास आहे ना पाणी गळा येतोय, ते मासं पळतील. फळ साईडला मासं पळून जातील, फळ मासे येणार नाही फळ साईडला. तर मित्रांनो त्या रामदास थोडा साईडला काढायला लागला आणि पक्का मोठ्याने बोलायला लागत कारण या जुरांचा आवाज येत आहे ना. होय साईडला इकडे मासं शेडातील पळ. तर ते खाली बोथड्यात ना ह्यो पाणी दाबते त्याच्यामुळं मग मासं शेड काय बसलं इकडे निघून गार लागत आहे. संध्याकाळचा टाईम आहे चल. हे पहा हे रामदासला ज्या म्हणजे आले रामदासच्या पार गुडघ्याच्या वर पाणी लागत आहे मित्रांनो.
चला काय भानगडे आता. मग जास्त मासं पडत होतं, पण आता वरचा पाऊस कमी झाला ना. वरचा पाऊस जर मित्रांनो जास्त असला ना मग मोकार मासं पडत होती, कारण याला हे उतरणीचं मासे आहेत ना, जितका पाऊस असला ना ह्या असा गडूळ जुऱ्या जर आला ना गडूळ तर आणखीनच गतीनं पळतोय. कारण उतरणी म्हणजे मित्रांनो असे का हे मासे आहेत ना ज्या टायमाला म्हणजे वर राहतात असं वावरांमधून, वावरांच्या डोबणीमधून ना, तर मग पाणी आटला का ते वरच थांबत होते. आणि मग जास्त पाणी झाला म्हणजे पाऊस मित्रांनो, तर मग पुन्हा नदीक जातात खाली निघून, आपल्या संरक्षणासाठी पुन्हा नदीक जातात निघून ये. आणि मग पुन्हा पाऊस सुरू झाला का पावसाळा, पावसाळ्यापूर्वी मग त्या टायमाला असं जुऱ्या निघाला का पुन्हा वर चढून येतात. त्या टायमाला त्याली चढणीचं मासं म्हणतात मित्रांनो. चढणीचं मळे राहतात आणि मुरे चढत होती. आणि दोस्तानो इकडे नेट मांडले, ह्या नेटचा असा पोत्यासारखा शिवून ह्या जुरीमध्ये मांडले. मग आता हिच्यात किती मासं पडलात ना ते पैसे आहेत आपल्याला. तर आता सूर्य आता ते काढीत होते बा, त्या जास्त लाटामध्ये ना एकदम दडपून ठेवायला लागत आहे. हो आता ते काढायचं काम चालू आहे नेट, त्याच्यात किती मासं पडत ना ते आपण पाहणार आहेत आता. रामपळ बाजूला बहुतेक तिच्यामध्ये ना भरपूर मासं पडलं असतील, कारण इकडून आहे ना बरीच मोठी जुरी येते तिकडं, एवढ्या वाटाना मासं तिकडे जात असतील. चला आता सूर्याचा चला त्या नेट काढायचं काम. हे पहा ही एक अशी आयडिया मित्रांनो. आणि इकडं आपला बोताड डब्याचा त्याच्यात पण पडत थोडं थोडं. आणि इथे या खुताड आहे ना, त्या खुताडाला असा पूर्ण असा दोरीने बांधायला लागत आहे चांगला पॅक. चला आता ती जोडी काढले तिकडं सूर्य ना, आणि किती मासं पडलं ना ते पण आपण पाय जाणार आता. तर चला आता तिकून त्या साईडनं आपण जाऊ. ती जोडी काढले तिकडं, किती मासं पडत असतील पैसे. चला मित्रांनो मी आपल्याला दाखवतो. आणि दोस्तानो आता ह्या गुडघ्या एवढ्या पाण्यातून उतरून आपल्याला ते अंग जायला लागणार आहे तिकडं. ती नेट काढले जोडी, तर आता ती तिच्यात किती मासं पडलं ते पैसे आहेत आपल्याला. ही पुन्हा दिसते मित्रांनो. हे पहा आता आपण ह्या नेटजवळ पोहोचलोय. रामावजं की बरं का, आता हिच्यात घाणे जाम जाते ना, जम घाणे जाते मित्रांनो, घाणे जाम जाते आणि मासे पडत होती. आणि हिच्यात पहा मित्रांनो किती मासं पडलं ती. तर घाणी सहित आहे ना भरपूर मासं पडलं ते पहा, पूर्ण कालवण झालं आहे पहा. मुरे चुचणे
हिरवळ आहे का काय हात घालून.
आणि मित्रांनो काहीतरी पडलाय दुसरा हिरोळा पडलाय पहा. हा हिरोळाच आहे. आणि मित्रांनो तो पानसाप आहे पहा तिकडे तिकडे पे तो पा, तो पण मासं खाय गेला तो पा. हा पा हिरोळा ज्या मासं खाल्लं त्यांना.
काय मरून गेला काय? आणि मित्रांनो हिरोळा होता पा त्याच्यामध्ये आणि तो पाण्यामध्ये आसडून ये ना एकदम मरून गेला तो पा. हिरोळा म्हणजे पानसाप आहे मित्रांनो तो. तो पाय राम रामा मुरे घेतो तो त्या हिरोळा खान जाऊ. मित्रांनो हे असं काही काही वेळेला हे पानसाप इकडं ह्या जोळ्यांमध्ये बोथाडमध्ये जात होती तर हा मरून गेलाय जोळीमध्ये पाण्यानं आसडून.
काम करणार का?
आता हिच्यामधली घाण निसायला लागणार आहे. काय काय मासे आहेत ना मित्रांनो ह्या असं चकचके राहतात ते पहा मी दाखवतो आपल्याला. हे पहा ह्या असं चकचके राहतात काही काही मासं आणि काही मुरे काही मळे मळे सुद्धा जातात मित्रांनो. आणि रामदासला ज्या मजा आले मासं पण तो येत ना तिकडलं मासं याचित होतो बा. आणि काय सर आता मी मित्रांनो धरून राहतो तर सूर्य आता मासं काढतोय. जम घाण पडले आहे ना आणि घाण वाटाणा जास्तच येते बा. हे पहा हे मासं मित्रांनो हे पहा जवळजवळ कालवण झालाय. मुरे या चुचणे मासे आहेत ना हे भरपूरच पडतात मित्रांनो हे पहा. आणि आज ही गती होती उतरणीचा मासा म्हणतात मित्रांनो याला. चला आता हे मासे आहेत ना काढून घ्यायचं काम चालू आहे. हे पहा हे मासे आहेत ना आता त्याच्यातली घाण आपण चांगले निसून टाकतो. हे अशा प्रकारचं मुरे हे पडतच पहा हे मोठमोठे मुरे आहेत मित्रांनो हे पहा एकदम प्युअर मुरे राहत होते. हे पहा उतरणीचा मुरे म्हणतात त्याला. तर चला आता ही घाण निसून टाकते आपण. तर ते पहा मित्रांनो त्या पिशीमध्ये रामदासच्या हातात आहेत ना तेवढा मासा आपल्याला वाट्याला आला ती आणि बाकीचं हे नेटमध्ये आहेत. मग आम्ही दोघांनी वाटून घेतलं ती. आता त्याचाही कालवण झालाय आणि माही कालवण झालाय मस्तपैकी ते पहा. आता आम्ही तेवढं मासं घेऊन जाणार आहेत घरी पण आपल्याला अजून बोताडातले मासं काढायचे आहेत तिकडं. चल राम आता बोताडातलं काढू मस्त कालवण झालं ते पहा मित्रांनो उतरणीचं मासं. तर चला आता सूर्याच्या वाट्या आलाच मस्त तोही देईल कोणाला तरी वाटून द्यायचं मित्रांनो. एवढं एक समस्या होय लोकांनी खायला खायला पाहिजे. चला आपण बोताड काढू आता. आणि आता आपण आहे ना ह्या बोताडात किती मासं पडल्यात ना ते पाहणार आहे. तर चला बोताडही काढून घेऊ आपण. आता बोताड काढतोय मित्रांनो याच्यामध्ये किती पडलं ते काही माहित नाही. अजून नको करा आम्हाला.
तर मित्रांनो हे बघा, या बोताडामध्ये पडलं तेवढं मी बाकी दाखवतो. याच्यात ना मित्रांनो एकदमच थोडं मासं पडलं, म्हणजे हे आधीच कोणातरी काढून नेलं होतं आणि एवढं पडलं ना एवढं आता आपण काढून नेणार आहे ती. आणि पुन्हा बोताड जसे ते मांडून ठेवणार. हे बा हे असं मासं पडत, हे बा याच्यात एवढं पडलं मित्रांनो, ते घेऊ काढून आता आपण. तर आता आहे ना दोस्तांनो याच्यामध्ये मासा आपण ह्या पिशीमध्ये काढून घेऊ, असं पिशीमध्ये काढून घेऊ आणि ह्या कॅरी बॅगमध्ये ठेवलंच म्हणजे ना मित्रांनो, कारण ह्या कॅरी बॅगमध्ये मासं खराब होतं ते, पण मग आपल्याला काही लय लांब जायचं नाही, जवळ जायचे ना आपल्याला, मग त्याच्यामुळं मग आपण एक तर आपला प्रवास आहे ना फक्त एक दहा मिनिटाचा राहतो, मग दहा मिनिटात एवढं मित्रांनो खराब नाही होणार मासं. जमलं तर बाकीचं आपण मग इरकाई सोडणार आहेत मासं. हे पहा <coughs> ज्या मस्त कालवण झाला मित्रांनो, हे पहा आता हे काढून घेऊ आपण. तर मित्रांनो हे उतरणीचं मासं ना जास्त पाऊस आला तरच मग येतात. आता मागे येत नाही, मागे मी दाखवलं जाईल ना तुम्हाला, त्या टायमाला नव्हतं येत हे. आता पुन्हा आजपासून पडायला सुरुवात झाली, कारण आज वळवाचा पाऊस झालाय ना. तर आता ना दोस्तांनो ह्या बोताडचं मासा आपण काढून घेतलं ती आणि एवढं मासं झालं आपल्याला. तर चला आता ह्या बोताड ना पुन्हा मांडून देऊ. हे ना दोस्तांनो पुन्हा जैसे ते त्याच्या जागे मांडून देऊ आपण, म्हणजे आपल्याला सकाळ पुन्हा मासा भेटतील. तर ह्या मांडायचे ना मित्रांनो लय मेहनत राहते, एकदम आराम मांडायला लागला ह्या. हे पहा मित्रांनो आता एवढं मासं घेऊन आपल्याला घरात जायला लागणार आहे तिकडं. आता रामदास जाम खुश झालाय, एवढं मासं भेटलं ती, पण तो नाही खात मित्रांनो. आणि तिकडं आता आपल्याला जायला लागणार आहे, फारच दिवस माळवा गेलाय. मग आपण पुन्हा उद्या सकाळ आता ह्या बोताडीकडं आपण मांडून ठेवलाय. हे पहा आणि भरपूर जुऱ्याला पाणी वाढलाय. आता तिकडं सूर्य आज आपण जोळी मांडत होतो पहा, आणि आपण बोताडीला मांडून ठेवलाय. आणि मग आता रात्रीतून जेवढं पडतील तेवढं पडतील, पुन्हा सकाळ आपलं काम झालं तर पुन्हा येऊ आपण. चला आता ते पहा केवढी मेहनत आहे मित्रांनो त्या जोळी मांडायची, लय मेहनत आहे मित्रांनो. आणि सहजासहजी चोरून नेतात कोणी, म्हणजे लय मेहनत वाया जाते मित्रांनो, त्याच्यामुळेच वाईट वाटत आहे. तसे आपण लोकांना देतोय मासं, पण मग असं चोरून नेलो मग वाईटच वाटत आहे मित्रांनो, नाही का. चला आता तो मांडतो तिकडे जोडी, बराच टाईम झाला आहे मित्रांनो. ह्या पाण्याचा आवाज भरपूर येत आहे, त्याच्यामुळं मला जरा मोठ्यानं बोलायला लागत आहे. कसं वाटलं आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.